न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा अजित पवार गटाचे आमदार अतिलची भेट घेतली त्यानंतर त्यांनी सूचक वक्तव्य केले की राजकारणात काही होऊ शकतं शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असे संकेत शरद पवार पक्षाच्या अध्यक्षांनी विस्तार द्यावं कोण महत्वाचा माणूस खुनामध्ये विषयाच राजकारणात फसू माणसे असतात विधानक असतात त्याची काय नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी साहेब आंबेगाव तालुक्यातील चाळीस टक्के अजून भाग सिंचनापासून वंचित आहे असा असतानाही डिंबे झाला बोगदा पाडून हे पाणी मांडू झाला व तिथून पुढे कर्ज दाखवण्यात येण्याचा घाट घेतला जातोय असंय तसं असेल तर नक्की या तालुक्याची फाण्याची गरज लक्षात त्या तालुक्याला विचार पार्श्वभूमी व्हायचे काही लोकांनी जे काही अलीकडे राजकारणात निर्णय घेतले त्या निर्णयाला उत्तर द्यायला त्याच्यात दुसरी कुठली वाव नाही आणि त्यामुळे असे प्रश्न हे केले जातात हे लक्षात घेतलं पाहिजे की आंबेगाव तालुक्यामध्ये तीस चाळीस वर्षापूर्वी एकंदर पाण्याची स्थिती काय होती आणि आज काय स्थिती आहे माझी खात्री आहे की चित्र भरलेलं आहे चांगलं चित्र होतं आहे कारखानदारी वाहते उसासारखं फीक वाहतं आहे आणि कारण नसताना भागा भागामध्ये आमच्या वाजवण्याचं काम शहाण्या माणसांनी करू नये त्यांनी आता माझ्याकडे निवेदन दिले आणि त्यांच्या मागण त्याच्यात आहे की आमच्या फाण्याचा खर्च तर त्यांनी मुंबईला गेल्यानंतर पाच बंदारे वंशी जे आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधेल आणि या लोकांचं दुखण्यात होईल व्हायला वळसे पाटील माहिती नाही विकासाच्या गोष्टी मला माहित असायचे काही कारण नाही कारण हा निर्णय मी घेत नाही पाटील जनता दरबार घेतला जातोय नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्या प्रश्न सुटले नाहीत का तुमचा जुना सहकारी या ठिकाणचे आमदार आहे सरसे पाटील म्हटलं की मी पाण्यासाठी सहभागी झाले कशासाठी पाण्याचा मुद्दा पेटला डिंब्याच्या पाण्यासाठी शिक्कीची व्यवसाय सरकार म्हणजे माझ्या झाला ती किती वर्ष माणसे आहेत सांगा ना त्यांना हे नाही आणि आता सांगताय आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो आज संधी साधू फायना दुसरं काही नाही लोकसभा जिंकली आता विधानसभेची तयारी सुरू आहे साधी सगळ्या गोष्टी आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची महाराष्ट्र राज्य अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा वीस वीस तीसवीस वर्ष काही ठिकाणचे प्रश्न शिजत आहेत तर त्याची फुस करायची त्यासाठी आम्हाला सत्ता हवी आणि ज्यांच्या हातात श्रद्धा दिली त्यांच्याकडून लोकांचे खसन सुचले नाहीत हे स्वच्छ दिसते त्याला असं उच्चार शोधावे लागेल आणि ते उच्चार महाराज असताची शर्ता हातात घेणं आणि लोकांच्या खसन शोधावणं हा एक मानणारा जिल्हा आहे विधानसभेच्या किती जागा लढल्या जातील असं आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस नेतृत्वा आणि त्याच्यानंतर चालू आहे माझी खात्री आहे एक हो यादी तयार होईल आणि त्या सगळ्या जागा एकत्रित तयार अमित शहा दौरा करतायत लोकसभा निकालानंतर अमित शहाचा महाराष्ट्रात दौरा होतोय महाराष्ट्रातले सगळे नेते मदे है, करना काई? लोक से नंतर करना या ठिकाणी उद्या पुण्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत काय लोकसभेच्या निकालानंतर त्यांना सगळ्यांना एकत्र यावं लागतंय आत्मचिंतन करण्याची त्यांची जागा त्यांना भीती आता विधानसभेची मला व्हायची नाही मला हे व्हायचे पूर्वी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाले कालच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं म्हणजे आंबेडगाव तालुक्यासह त्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आमच्या निवडून आहे याचा अर्थ लोकांचं याला सरकारी आणि साथ मोठ्या प्रमाणात कालच्या निवडणुकीमध्ये दिसले आता हे जे शिच लोकसभेमध्ये दिसत आणि लोकांच्या अपेक्षा लोकांनी आमच्याकडून केल्या या फारश्वर ही निवडणूक जिंकणे गरजेचं आहे आणि राज्य योग्य आणण्याच्या उद्देशी यो काळजी घेणं ही आवश्यकता आहे भागवत या ठिकाणी म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय पर कुणी देऊ बनण्याचा प्रयत्न करतोय अनुषंगाने हे बघितलं हे काय ते निघाले असते आता त्याच्यावर भाजपचे लोक आणि आदेश हे भाष्य करण्यात याची नोंद शहाण्या माणसानी घ्यायची अजित पवार गुलाबी वापरला आंबेगाव विधानसभा मतदार आहात तुम्ही या जागेवरती शिवसेनेने दावा केला राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे तरी पण सुद्धा ते जागा वाटतात असं की या सगळ्या पक्षांचा दावा करायचा अधिकार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करू आणि एक वर्षाने आम्ही इच्छा निर्णय घेऊ पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून आपलं वर्चस्व राहिलेलं आहे एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये साधारण किती जागा आपल्या पक्षाला राहतील मी मरापासून सांगतोय की तिन्ही पक्ष एकत्र वर्षी एकत्र वर्ष निर्णय घेते त्याच्यामध्ये आम्ही रण न जागा बळ न जागा द्या असा आग्रह आम्ही करणार नाही आम्ही राज्याला स्थिर सरकार हे आम्हाला द्यायचे आणि पुणे जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्रातले सगळे दिले त्या ठिकाणी आम्ही एकत्र जण लोकांच्या सामोरं जाणार आहोत आणि हे राज्य योग्य रस्ते आणणार की मनोजे यांना नेमकं सरकारनं काय काय आश्वासन दिले सांगावं काही तुमच्या अजिबात नाही काही त्यांच्या वर्ण झालं व्हायचे नाही मला मार्गदर्शन करण्याच्या आल्याचे पण यापेक्षा दुसऱ्या काही गंभीर विषय नव्हता साहेब अनेक सहकारी तुम्हाला सोडून गेले मात्र ते तुमच्या संपर्कात आहेत परतीचा प्रयत्न करतायत का असं काय आहे का मध्ये मोठी घडामोड झाली अजित गवाने हे तुमच्याकडे आलेले आहेत आज तुमची सभा पण त्या ठिकाणी होतीये आणि त्याच्यानंतर आता अजित पवार सुद्धा उद्या अशी विवेका मांडायचा अधिकारी आता फिरशी चिंतनला आज संध्याकाळी सात वाजता माझी सवय ही खरं आहे आणि तिथे शेकडो कार्यकर्ते अनेक नगरसेवक हे याच्या आढळत आहे त्या सगळ्यांना या ठिकाणी काम करायची इच्छा आहे आणि विशेषतः त्यांना काम करणं

आमच्याकडनं आमचा निर्णय आमचे हे सगळे स्थानिक नेते घेते त्याच्यासाठी आणखीन कोणाचं नाव घ्यायची आवश्यकता नाही ठरेल कदाचित सांगेन की तुम्ही विरोध केला काही सांगेन आज कशाचे आम्ही विचार केले नाही पण ही गोष्ट काही आहे की ज्या पद्धतीने विवाह साखर का साकार करताना एका काळामध्ये देवदर्चा निकाल जे चालवला तो अतिशय उत्तम चालवला त्यांच्या स्वप्न जबाबदारी ते सहज समर्थानं फार फाळतात हा या तालुक्यातल्या जनतेचा आणि व्यक्तीचा माझा पूर्ण अनुभव आहे आणि त्यामुळे साहजिकच

ती चिंताजनक आहे या राज्यात या देशात प्रशासकीय अधिकारी त्यांची एक महाराष्ट्राची देशाची परंपरा करणार त्या चौकशीच्या बाहेर आज अधिकारी जायला लागले तरी अतिशय गांभीर व्हावं मला असं वाटतं केंद्र सरकार याची अतिशय गांभीर्यान नोंद घेते आणि याच्यामध्ये योग्य ती कारवाई कर करते असं ड्रंपे, <coughs> की त्याचे दोन भाग आहेत महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती महानगर या सगळ्या निवडणुकीचा निर्णय राज्याच्या निवडणूक आयोग घेतला राज्याच्या निवडणूक आयोगाने काय निर्णय असा घेतला की आमची सुचारी वाजवणारा माणूस हीच होईल महाराष्ट्रात या राज्याच्या सगळ्या निवडणुकीत घेतली जाईल अन्य ज्या सुचारी वगैरे म्हणलं जातं त्याच्यावर त्यांनी बंदी घातली हे फार चांगलं काम झालं पण हे काम राज्यावर होतं झालं असा आमचा आग्रह आहे की देशाची लोकसभा देशाची विधानसभा तिथेही हा जर अक्षर घेतला पाहिजे शिक्षणाचा आहे विशाळगड मध्ये काल त्याच्यावर भाष्य केले एकदा सोषयम करतानी भाष्य केलं मला असं यासाठी अधिक काय आपण बोलायची गरज नाही त्यांनी एकंदर सरकारच्या भूमिकेच्या संबंधीची